की आज आपण अद्रक लागवडीसाठी अद्रकची जी फणी असते त्याच्यापासून आपण बेणं बनवतोय. बेण्याचे तुकडे जे करतोय आकार, तो या आकाराचं आपण बेणं तोडतोय आणि लागवडीसाठी आज तयारी चालू आहे. आज तारीख आहे 17 मे 2024 आणि आपण जैविक पद्धतीनं अद्रक लागवडीची तयारी करत आहोत. जवळपास 3 क्विंटल अद्रकचं बेणं आहे आणि हे बेणं आपण लागवडीची आता तयारी चालू आहे. आता आम्ही हे बेणे प्रक्रिया करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जे औषधं आणलेली आहेत, हे एक आता आपण अझोटोबॅक्टर द्रवरूपामध्ये आहे. हे महाराष्ट्र राज्य म्हणजे आपलं हे जे आहे मराठवाडा कृषी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ त्यांच्याकडून आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण ट्रायकोडर्मा आणलेलं आहे. आता याचं आपण टाकीमध्ये द्रावण बनवत आहोत आणि त्याच्यानंतर आपण बीज प्रक्रिया करत आहोत. हे ज्या थैल्या आहेत, थैल्यामध्ये बेणं भरलेलं आहे आणि हे आपण त्याच्यामध्ये अर्धा तास आपण बुडवून ठेवणार आहोत आणि नंतर आपण लागवडीसाठी काढणार आहोत.
काही येड्यावानी माणसांचा.
ही माझी आई आणि बायको बेणं तयार करत आहेत. <laughs> हा माझा मुलगा राजेश आहे आणि त्याच्याकडून आपण माहिती घेऊया की आता आपण अद्रक लागवडीसाठी इथं जे जैविक जे बेणे प्रक्रियाचं आपण द्रावण बनवत आहोत, तर ते कशा पद्धतीनं काय काय त्याच्यात मिश्रण करत आहोत तो सांगेल. राजेश, आता आपण काय करतो ते करून दाखव आणि त्यात काय काय टाकतोय त्याची माहिती दे.
आता आपण बीज प्रक्रियेसाठी विद्यापीठातून आणलेले ट्रायकोडर्मा, ॲक्झोबॅक्टर आणि हा गुळाचा पाक आहे.
त्याचं ते हातामध्ये घेऊन हे कर आणि प्रत्येक टाकून दाखव.
हा ट्रायकोडर्मा आहे, विद्यापीठातून आणलेला आहे. हा पाण्यामध्ये मिक्स करतो आपण.
हां, आता पुढचं दुसरं घे. दुसरं काय आहे ते त्याचं दाखवते. बॉटल दाखव, बॉटल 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 दाखव, बॉटल.
ॲझोटोबॅक्टर आहे.
हे आपण बघू शकता.
विद्यापीठातून आणलेला आहे.
हां.
आता याच जीवाणूला ऊर्जा येण्यासाठी, वाढीसाठी ऊर्जा यावी म्हणून आपल्याकडे जैविक गूळ जो असतो, आम्हीच उत्पादन करतो, तो जैविक गुळाचा तो पाक केलेला आहे आपण आणि तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करून टाकतोय, जेणेकरून जीवाणू जास्तीत जास्त ॲक्टिव्ह होतील. आता पुढची स्टेप, त्याला ते मिश्रण करून घ्यायचं असेल ना.
आता आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत.
ते पाण्यामध्ये फिरवून, काठीनं पाण्यामध्ये त्याला हलवून पद्धतशीरपणे ते जे आपण मिश्रण केलेले आहे ट्रायकोडर्मा आणि ॲझोटोबॅक्टर याचं मिश्रण आपण मिक्स करतो पाण्यामध्ये, जेणेकरून पद्धतशीरपणे तो विरघळेल आणि ते जीवाणू सर्व पाण्यामध्ये ॲक्टिव्ह होतील. आता हे मिश्रणाची प्रक्रिया जवळपास आपली झालेली आहे आणि आता आपण जे काही आपण एक बॅग जे असतात, त्या बॅगमध्ये आपण हे केलेलं आहे, बेणं भरलेलं आहे अद्रकचं आणि ते बेण्याची बॅग आपण अख्खी त्याच्यामध्ये अर्धा तास बेणे प्रक्रियेसाठी बुडवून ठेवत आहोत, जेणेकरून सर्व बेण्यामध्ये त्याचं ते मिश्रण लागेल आणि बुरशी येणार नाही. जेणेकरून जैविक अद्रक घेण्यासाठी आपल्याला जे पोषक वातावरण आणि पोषक बेणे होईल आणि निरोगी पिकाची वाढ होईल. आता या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये हे द्रावण तयार झालं आहे. द्रावणामध्ये आपण बेणं पूर्णपणे हे अर्धा तास आपण बुडवून ठेवत आहोत. धन्यवाद. पुढे आज 17 मे 2024 रोजी अद्रक लागवडीसाठी आपल्या शेतामध्ये हे बेडवर तास मारणं चालू आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने जैविक शेतीमध्ये अद्रक लागवडीचा आपण प्लॅन केलेला आहे. त्याचा आज हे आपण पाहत आहात, हे बेडवर सरी मारण्याचं काम चालू आहे. हा आमचा गडी आहे सदाशिव, हा उथानतोय, हे आमचे बैल. धन्यवाद.
ही आमच्या शेतामध्ये आज अद्रक लागवड चालू आहे. 4.5 फुटाचं बेड आहे, त्याच्यावर हे तासं मारलेले आहेत आणि ही अशा पद्धतीनं बेणे प्रक्रिया केलेली अद्रक तिची लागवड चालू आहे. साधारण एका इतीच्या अंतरावर आपण ही लागवड करतोय.
नाही आई नाही, आम्ही अद्रक लावायला, अद्रक लावायला तर.